सोलापूर शहरासह अक्कलकोट असेल, दक्षिण सोलापूर असेल, या सगळ्या नागरिकांची पाण्याची तहान भागवण्यासाठी महत्त्वपूर्ण असलेला सोलापुरातील हिप्परगा तलाव जो आहे तो काठोकाठ भरल्याचं आपल्याला पाहायला मिळते. खरं तर मे महिन्यामध्ये जो पाऊस सोलापूर जिल्ह्यामध्ये झाला त्यानंतर हिप्परगा तलाव जो आहे तो जवळपास नव्वद टक्क्याहून अधिक भरलेला आपल्याला पाहायला मिळते. साधारणतः तीन टी एम सी या पाण्याची क्षमता जी आहे ती या तलावाची आहे. तर सोलापूर शहर असेल, अक्कलकोट असेल, इथल्या नागरिकांना पाण्याची तहान भागवण्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असा तलाव हा समजला जातो. शेतकऱ्यांसाठी देखील इतकाच महत्त्वाचा तलाव आहे. मात्र मे महिन्यामध्ये अशा पद्धतीने गेल्या अनेक वर्षानंतर हिप्परगा तलाव जो आहे तो अशा पद्धतीने भरल्याचं दृश्य आपल्याला पाहायला मिळतं. खरं तर हिप्परगा तलावाची आत्ताची जी परिस्थिती बघितली तर जून महिन्यात किंवा मान्सूनमध्ये जर पाऊस जास्त पडला तर पाणी ओव्हरफ्लो होऊन शहरामध्ये जा, जाण्याची भीती देखील जी आहे ती पाटबंधारे विभागाकडून व्यक्त केली जाते. त्यामुळं सतर्कतेचा इशारा जे आहे ते पाटबंधारे विभागाकडून आधीच देण्यात आलेला आहे. मात्र आत्ता तलावाच्या बाजूची जर आपण परिस्थिती बघितली तर अनेक ठिकाणी जी आहे ती झाडी जी आहे ती मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. त्यामुळं पावस पावसाळ्याच्या काळात ऐन पावसाळ्यात जर पाणी मोठ्या प्रमाणात जर तलावात वाढलं तर धोका जो आहे तो देखील निर्माण होऊ शकतो. आपल्यासोबत स्थानिक इथले रहिवासी आहेत, सामाजिक कार्यकर्ते रतिकांत पाटील आहेत. तर खरं तर प्रचंड मोठ्या प्रमाणात झाडी वाढलेली आहे, तलाव आत्ताच काठोकाठ भरला आहे. जर पाऊस जास्त झाला तर काय धोका निर्माण होऊ शकतो आणि कशा पद्धतीची भीती आत्ता इथल्या स्थानिक रहिवासींना वाटते?
मे महिन्याचं संप सुरू म्हणजे शेवटलाच तलाव जवळजवळ शंभर टक्के ओव्हर म्हणजे भरलेला आहे. इरिगेशन ऑफिसने ही झाडी नाही तोडल्यामुळे खूप मोठा भविष्यात धोका निर्माण होऊ शकतो. कारण ह्या भरावाला, ह्या तलावाला दोन साईड सांडवे आहेत, ते सांडवे आहेत तीनशे फुटाचे. ज्यावेळेस तलाव ओव्हरफ्लो होतो आणि पाणी बाहेर पडतं त्या ठिकाणी एवढी झाडी वाढली की जंग जंगलात जंगलचं स्वरूप आलं त्याला. त्याच्यामुळं त्यातून जर पाणी नाही गेलं तर भरावाची उंची वाढणार आहे. पाण्याची पाण्याची उंची वाढल्यामुळं भरावाला धोका निर्माण होतो. हा भराव आहे पूर्णतः मातीचा आणि पूर्ण झाडी आलेली आहे भरावाला.
साधारण किती वर्षापूर्वीचा भराव आहे आणि काय
एकशे पंचावन्न वर्षापूर्वीचा हा भराव आहे. अडुसष्ट साली याचं बांधकाम इंग्रजकालीन नाही, अडू अडुसष्ट साली बांधकाम सुरुवात होऊन एकाहत्तर साली याचं बांधकाम पूर्ण झालेलं आहे आणि पूर्ण काळ्या मातीचा भराव आहे. आणि ही झाडी वाढल्यामुळं काय होतं माहिती आहे का, झाडी वाढली ज्यावेळेस झाडी हलते त्यावेळेस त्याच्यामुळे हलते, त्याच्यामुळे माती भुसभुस होते. जर पाणी त्यात जाऊन जर एखादा छिद्र पडलं तलावाला तर खूप मोठी मानसिक हानी आणि आर्थिक हानी होण्याची शक्यता आहे.
का कुठल्या कुठल्या नागरिकांना फायदा होतो या पाण्याचा? सगळ्या
काय
पाण्याचं नाही,
या पाण्याचा पाण्याचा फायदा कुठल्या कुठल्या नागरिकांना होतो?
म्हणजे उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर, अक्कलकोटला शेतीसाठी पाणी इथून जाते, त्यांची तळे भरून घेते ह्याच्यावरून. आणि आपले खालच्या भरावाच्या खालच्या लोकांना सुद्धा पाण्याची शेतकऱ्याला मिळते पाणी.
आता उन्हाळ्यामध्ये अशा पद्धतीनं तलाव इतका भरत नाही, साधारणतः जून पाऊस सुरू झाला होतोय.
नाही नाही
तुम्ही असं कधी तलाव मे महिन्यामध्ये भरलेलं बघितलंय का
नाही नाही चुकून नाही. मला आत्ताच बघितले आम्ही. आता माझं वय एकाहत्तर आहे, तरी मी कधी एवढ्या या दिवसात कधी भरलेला बघितला नाही मात्र.
सर? खरं तर पाणी जर पूर्ण ओव्हरफ्लो जर झाला इथून तर काय काय धोका होऊ शकतो, शहरवासियांना किती नुकसान होऊ शकतं याचा?
हे पाणी ओव्हरफ्लो झाल्यानंतर फक्त ओव्हरफ्लो जरी झालं पाणी तरी तुमचं अवंतीनगरीत पाणी घुसतं, ह्याचं मडकी वस्ती, अवंतीनगरी, अभिमानश्री तिथं पाणी जातं. आणि जर भरावाला काय धोका निर्माण झाला तर तुमचं बाळे वगैरे होतं, इतिहास जमावेल.
आणि मी असं ऐकून आहे की प्रत्येक वर्षी इरिगेशन ऑफिस हे दहा ते पंधरा लाखाचं टेंडर झाडं काढण्यासाठी देतो, पण आजपर्यंत काय झाडं तोडलेली मी बघितली नाहीत. मग मला असं माझं म्हणणं आहे की इरिगेशन ऑफिस हे मशीन लावून झाडं तोडतंय का टेंडर फक्त कागदावरच काढून कागदावरच झाडाचं चित्र काढून खोडरबरनी खोडून टेंडर पूर्ण करतंय, हेच काय कळत नाहीये.
खरं अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. खरं तर इरिगेशन डिपार्टमेंटची ही जबाबदारी आहे की जर भरावाला धोका निर्माण होत असेल तर ती झाडी हटवली पाहिजे. त्यासाठी टेंडर निघतात की कुठल्या पद्धतीने अन्य प्रक्रिया शासकीय पद्धतीने राबवली जातात ते त्याची कल्पना नाही. मात्र जर ती प्रक्रिया राबवली गेली जात असेल तर इतक्या मोठ्या प्रमाणात झाडी वाढण्याचं कारण काय असू शकतं हाही प्रश्न या निमित्तानं उपस्थित होऊ शकतो. साधारणतः तीन टी एम सी या पाण्याची क्ष या तलावाची क्षमता आहे आणि इंग्रजांच्या काळात म्हणजे खरं तर इंग्रजांनी सोलापूर शहरातले जे कोरडवाहू शेती असेल, नागरिक असतील त्यांना त्यांना पाण्याची सोय व्हावी म्हणून त्या काळात या तलावाची निर्मिती केली होती. अठराशे अडुसष्टला याचं बांधकाम सुरू झालं आणि अठराशे एकाहत्तरला साधारणतः बांधकाम पूर्ण झालं. तेव्हापासून ही तलाव सोलापूर शहर असेल, अक्कलकोट असेल, दक्षिण सोलापुरातली काही गावं असतील, उत्तर सोलापुरातल्या काही शेतकऱ्यांना देखील याचा मोठ्या प्रमाणात फायदा होतो. मात्र या तलावाच्या शेजारची आत्ता जर परिस्थिती बघितली, जर मोठ्या प्रमाणात जर पाऊस जून जुलै या महिन्यामध्ये झाला, मान्सूनच्या काळात झाला तर निश्चितच धोका या निमित्तानं निर्माण होऊ शकतो. त्यामुळे पाटबंधारे विभाग असेल किंवा अन्य जी प्रशासकीय यंत्रणा असेल त्यांनी याची खबरदारी घेणं अत्यंत गरजेचं आहे. कॅमेरा पर्सन अयुब कागदीसह आफताब शेख, ABP Majha, Solapur.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.